श्रोते हो नमस्कार. मी आज आपणाला विशेष प्रसंग म्हणजे दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी डोंबिवलीमध्ये एका कंपनीत घडलेल्या दुःखद दुर्घटनेला अनुसरून तुकाराम महाराजांचा एक अभंग ऐकवणार आहे. काळ कोणासाठी थांबत नाही. काळाची उडी कधी, कशी आणि कुठे पडेल सांगता येत नाही. काळाला काही दया, माया, क्षमा आहे की नाही असे आपणास सहज वाटेल, परंतु आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. जर काळाच्या तडाख्यातून सुटायचे असेल तर कार्यरत असताना अखंड भगवंताचे स्मरण, संत संग व सत्कर्माचे आचरण असेल तर तोच काळ भगवंत म्हणून पाठीराखा होतो व तोच आपल्याला वाचवू शकतो. मरण तर सर्वांना आहे, परंतु मरणाचे स्मरण असावे, हरिभक्तीच सादर व्हावे. तुकाराम महाराजांनी या अभंगात मनाला असा उपदेश दिला आहे की मना, तू या मायाजाळात जास्त गुंतून राहू नकोस. तुला गिळण्यासाठी काळ तुझ्या जवळ येत आहे. या काळाच्या जबड्यातून तुला कुणीही सोडवणार नाही. याचे विस्तृत वर्णन आपण श्रवण करूया. आ आ नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना. काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया, ग्रासावया. काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी. सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, माय बाप. काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी.
सोडविना बंधू पाठीची बहीण, पाठीची बहीण. सोडविना बंधू पाठीची बहीण, पाठीची बहीण. सेजेची कामीना दूर राही, सेजेची कामीना दूर राही, दूर राही. काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी. सोडविना राजा देशीचा चौधरी, देशीचा चौधरी. सोडविना राजा देशीचा चौधरी, देशीचा चौधरी. आणि सोयरी भली भली, आणि सोयरी भली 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 भली. काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, तुका म्हणे तुझ सोडविना कोणी. एका चक्रपाणी वाचोनिया, एका चक्रपाणी वाचोनिया. काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी पडेल बाजेव्हा. सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप. काळाची उडी पडेल बाजेव्हा, काळाची उडी पडेल बाजेव्हा, पडेल बाजेव्हा, पडेल बाजेव्हा.